नमस्कार मित्रांनो, चरबी कमी करण्यासाठी मधाचे साखरेपेक्षा काही फायदे आहेत का? किंवा बरेच लोक असे म्हणतात की मी साखरेपेक्षा मध खातो. मित्रांनो, दोघांची तुलना केल्यास मध आणि साखर यामध्ये कॅलरीज आणि कार्बोहायड्रेट हे जास्त असतात. एका चमच्यामध्ये साधारणतः 60 कॅलरीज असतात. तसेच मधाचा जो ग्लायसेमिक इंडेक्स आहे हा साखरेपेक्षा कमी असतो. म्हणजेच मध हा हळू आणि स्थिरपणे रक्तामध्ये साखर वाढवतो. यामुळे भूक कमी लागते, परंतु दोघांमध्ये ग्लायसेमिक इंडेक्सचा एवढा मोठा फरक नाहीये. मधामध्ये स्ट्रेस मिनरल्स, अँटीऑक्सिडंट आणि इतर बायोॲक्टिव्ह कंपोनंट असतात, जे साखरेमध्ये आढळत नाही. मध हे मधमाशांनी बनवलेले नैसर्गिक उत्पादन आहे, तर साखरेवर मोठ्या प्रमाणात प्रक्रिया केली जाते. काही लोक या कारणास्तव मध पसंत करतात, परंतु लक्षात ठेवा, मध सुद्धा एक प्रकारची साखरच आहे, फक्त यावरती कोणतीही केमिकल प्रक्रिया केली जात नाही. आता येऊया आपण मुद्द्यावरती. याने चरबी कमी होते का? तुम्ही मध किंवा साखर निवडत असाल तरीही चरबी कमी होण्याचा मुख्य घटक म्हणजे ते कमी प्रमाणात सेवन करणे. तसेच होल फूड, पौष्टिक संतुलित आहारावरती लक्ष केंद्रित करणे आणि नियमित व्यायाम करणे चरबी कमी होण्यासाठी महत्वाचे आहे. आता काही लोकांना मध त्यांच्या गरजांसाठी साखरेपेक्षा अधिक योग्य वाटू शकतो किंवा काहींना साखर, तर काहींना यातले काहीच नाही. यासाठी आहार तज्ज्ञ, आरोग्य सेवा व्यावसायिकांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा, वजन कमी करण्यासाठी कोणतेही फूड फॅट लॉससाठी जादूचा घटक मानला जाऊ नये. साखरेचे सेवन कमी करण्यासाठी फूड लेबल्स काळजीपूर्वक वाचा आणि कमी साखर जोडलेले उत्पादन निवडा. सोडा असेल किंवा ज्यूस सारख्या साखरयुक्त पेयांचे सेवन मर्यादित करा. तसेच प्रक्रिया केलेल्या खाद्यपदार्थामध्ये लपलेल्या साखरेकडे सुद्धा लक्ष द्या. चरबी कमी करण्यासाठी मध विरुद्ध साखर असा कोणताही सर्वोत्तम पर्याय नाहीये. शाश्वत आणि निरोगी दृष्टिकोनावरती लक्ष केंद्रित करा. सातत्य आणि एकूण हेल्दी अप्रोच पद्धतीला प्राधान्य द्या. मला आशा आहे की ही माहिती तुम्हाला मदत करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. तसेच Vastaad या माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.